शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये मिरचीचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढण्यासाठी महत्त्वाच्या 5 टिप्स, तर याचीच आज आपण माहिती पाहतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind_bhor स्वागत करतो तुमचं milind_bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, भरपूर दिवसानंतर आज आपण मिरची लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि जबरदस्तच माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. आणि ही माहिती म्हणजे ज्या ज्या शेतकरी बांधवांना ह्या उन्हाळ्यामध्ये मिरचीची लागवड करायची, तर ही मिरची लागवड कशा पद्धतीने करता येईल, मिरची पिकावर डेंजर कोकड्या बोकड्या रोगावर कशा पद्धतीने नियंत्रण मिळवता येईल आणि मिरचीचं एकंदरीत रेकॉर्ड ब्रेक उत्पादन कशा पद्धतीने वाढवता येईल. त्यामुळं या व्हिडिओमध्ये आपण ज्या 5 महत्त्वाच्या टिप्स पाहतोय ना, अतिशय महत्त्वाच्या आहेत. आणि ह्या आहेत तरी कोणत्या, ह्या टिप्समुळं कशा पद्धतीने मिरची लागवड उत्पादक शेतकऱ्यांचा उन्हाळ्यामध्ये फायदा होईल, या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला उन्हाळ्यामध्ये मिरची पिकाची लागवड करायची आहे तर ही कशा पद्धतीने करता येईल, तर त्याच्यासाठी ज्या 5 महत्त्वाच्या टिप्स पाहतोय, तर त्यातली पहिली महत्त्वाची टिप्स म्हणजे तुम्हाला ज्या रानामध्ये शेतजमिनीमध्ये मिरचीची लागवड करायची आहे, तर ह्या जमिनीची आपल्याला माती परीक्षण करणं तितकंच महत्त्वाचं ठरतं. फक्त 5 ते 6 दिवसामध्ये आपल्याला ह्या मातीचे रिपोर्ट येतात, जेणेकरून आपल्याला कळतं की आपल्या जमिनीमध्ये नक्की कशाची कमतरता आहे, कोणतं जे घटक येतात हा जास्त प्रमाणामध्ये आहे. हे जर तुम्हाला समजलं तर 100% तुम्ही मिरची पिकामध्ये सक्सेसफुल होणार आहेत. आता माती परीक्षण यावर आपण येणाऱ्या 8च दिवसामध्ये आपल्या चॅनलवर व्हिडिओ बनवणार आहोत. त्यामुळं शक्यतो तुम्हाला उन्हाळ्यात मिरची लागवड करायची असल्यास ही पहिली महत्त्वाची टिप्स माती परीक्षण करा. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये मिरचीची लागवड करतेवेळी जी महत्त्वाची दुसरी टिप्स म्हणजे मिरचीची लागवड आपल्याला बेडवर, ड्रिपवर, मल्चिंग पेपरवरच करायची आहे. आणि ह्या मिरचीला आपल्याला छोटाले स्प्रिंकलर यांचा वापर करणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, परत सांगतो तुम्हाला, उन्हाळ्यामध्ये आपल्याला मिरचीचं भरघोस उत्पादन काढण्यासाठी भरपूर शेतकरी म्हणतात की आम्ही मल्चिंगचा वापर करत नाही, तर मल्चिंगचा, ड्रिपचा आणि स्प्रिंकलरचा अवश्य वापर करा. या मिरचीची लागवड फक्त सिंगल पद्धतीमध्येच करायला अजिबात विसरायचं नाही. आता मागील काही व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की मल्चिंगवर लागवड करा, तर काही शेतकरी म्हटले तुम्ही दुकानदारांचा धंदा करताय. तर शेतकरी मित्रांनो, असं नाही काही, आपल्याला जर भरघोस उत्पादन काढायचं आहे तर मल्चिंग पेपरचाच वापर करायचा आहे. आता शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये मिरचीचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढण्यासाठी मिरची पिकासाठी जी तिसरी महत्त्वाची टिप्स असणार आहे तर ती म्हणजे आंतरमशागत.
आंतरमशागतीनंतर खत व्यवस्थापन आणि आंतरमशागतीच्या आधी खत व्यवस्थापन. आंतरमशागत करतेवेळी आपल्याला खोलवट नांगरट करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला यामध्ये कुजलेलं शेणखत किंवा ओलई शेणखत 1 एकरसाठी 2 ट्रॉल्या, तर यामध्ये 1 ट्रॉली कोंबड खत घ्यायचे, यामध्ये टाकायचे, दाट रोटर मारून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ज्यावेळेस तुम्ही बेड भरणार आहोत, जे खत व्यवस्थापन करणार आहात, तर हे खत व्यवस्थापन कसं करायचे, कोणतं करायचे, याच्यासाठी सेपरेट व्हिडिओ आपण 2 दिवसामध्ये आपल्या चॅनलवर घेऊन येणार आहोत. पण हे बेड खताने भरलेत, त्याच्यानंतर हे बेड चेक करायचे, ओले करायचेत आणि ट्रायकोडर्माची आपल्याला दाट फवारणी करायची. यामुळे देखील तुमचं उन्हाळ्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिरचीचं 100% निघणार. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये मिरचीची लागवड करतेवेळी रेकॉर्ड ब्रेक उत्पादन वाढीसाठी चौथी महत्त्वाची टिप्स, रोपांची व्हरायट्यांची निवड. हो शेतकरी मित्रांनो, आपल्याला चांगल्या प्रतीचीच रोपं यांची निवड करायची आहे. नाहीतर काय होईल की जर आपण जी रोगाटलेली रोपं जर आणत असाल, यामुळे देखील तुमचं उत्पादनामध्ये घट दिसून येते. या रोपांची निवड चुकली, मिरचीवर डेंजर कोकळ्या बोकड्या रोग जास्त प्रमाणे येणार आणि उन्हाळ्यामध्ये तुम्ही मिरची पिकामध्ये फेल जाणार. त्यामुळं रोपांची निवड करतेवेळी रोपं आपली 30 ते 35 दिवसाची असणं गरजेचं आहे. फार 25 दिवसापासून तर 35 दिवसापर्यंत रोपं असू द्या, मग ते नर्सरीमधलं असू द्या किंवा घरी तयार केलेलं असू द्या, या रोपांची निवड तितकीच महत्त्वाची ठरते. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये तुम्हाला मिरचीचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढण्यासाठी मिरची पिकाला जी पाचवी महत्त्वाची टिप्स म्हणजे स्प्रिंकलरचा वापर करायचा आहे. हो शेतकरी मित्रांनो, स्प्रिंकलरचा वापर का करायचा आहे? जास्त प्रमाणे हीट आहे, या हीटमुळं तुमच्या पिकावर स्ट्रेस तयार होतो, ताण येतो आणि एकंदरीतच मिरचीची पानं आकडलेली दिसतात, म्हणजे घोगबड्या रोग, डेंजर काकड्या बोकड्या रोग हा लवकर धावून येतो. आणि वातावरण जर तुम्हाला फ्रेश ठेवायचं आहे, नॉर्मल गारवा ठेवायचा आहे, तर याच्यासाठी स्प्रिंकलरचा वापर करणं तितकंच महत्त्वाचं ठरतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये मिरचीचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढण्यासाठी मिरची पिकाला 5 महत्त्वाच्या टिप्स या खूप गरजेच्या आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे milind_bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर आपण ज्या मिरचीच्या व्हिडिओ तयार केल्यात तर ह्या वेळापत्रकानुसार तयार केलेल्या आहेत. मी स्वतः माझ्या शेतामध्ये मिरचीची लागवडपासून काढणीपर्यंत नियोजन केलं आहे, त्याचा मला अनुभव आहे, अंदाज आहे, तीच माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो. पण सध्या या सोशल मीडियाच्या जमान्यावर एक टोणगा आहे, उपट सोंडा आहे, तो काय करतोय की milind_bhor या आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव milind_bhor मिरची, milind_bhor YouTube channel हे नाव आपलं त्याच्या चॅनलवर वापरतोय, सेम आपल्यासारख्याच व्हिडिओ बनवतोय आणि प्रसिद्धी मिळवण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळं त्या हरामखोराचं मला नाव कळलेलं आहे, पण शेतकरी मित्रांनो मला तुमच्यासमोर सांगायचं नाही.
कारण ह्या टोणग्याला अजून प्रसिद्धी मिळेल. पण हा असा टोणगा आहे की कोणाच्याही यूट्यूबवर व्हिडिओ असू द्या, ह्या व्हायरल होऊ द्या, लगेच उचलणार, त्याच्या चॅनलवर टाकण्याचा प्रयत्न करणार, प्रसिद्धी मिळवणार. कारण आपल्या नावाचा वापर करून तो शेतकऱ्यांची फसवणूक करतोय. ते आपल्यासारखे फोटो, नाव, थंबनेल, टायटल वापरतोय, शेतकऱ्यांची दिशाभूल आणि फसवणूक करतोय. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये मिरचीचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन कशा पद्धतीने वाढवायचे, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.